आज मी पहिल्यांदा म्हणते की व्हिडिओ लाईक नाही केला तरी चालेल, होता होईल एवढा शेअर करा, कारण पोहोचू द्या घराघरात. हे जे नेते लोकांचे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील किंवा समर्थक असतील, आता मी ह्या लोकांना बांगड्या भरल्यात का तुम्ही एवढं म्हणायचे, पण ही लोकं लायकीचे नाहीत. आज स्पष्ट बोलते, राग आला तुम्हाला तरी चालेल, राग आला तरी चालेल. अरे आम्ही महिला आहेत, बांगड्या आहेत, बांगड्याला इज्जत आहे बरं का. बांगड्या भरणं म्हणजे की माणूस कमजोर आहे ह्याचा अर्थ असा होत नाही. कारण आमच्या जिजाऊ माता ह्यांच्या हातात बांगड्या होत्या, पण त्यांनी शिवबासारखा पुत्र या जनतेला दिला. भीमाई माता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आई, रमाई माता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी, या सगळ्यांना बांगड्या होत्या. सावित्रीबाई फुले यांना सगळ्यांना बांगड्या होत्या, पण त्यांनी एक असा इतिहास घडवला. भीमाई मातेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनतेला दिले, रमाई मातेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला साथ देऊन जनतेसाठी संविधान लिहायला जे पूर्ण योगदान आहे ते आपल्या रमाई मातेचं आहे. सावित्रीबाई फुले महिला जी निरक्षर होत्या त्यांना साक्षर बनवायचं काम, महिला शिकल्या पाहिजे ही काम, अहिल्यादेवी होळकर, झाशीची राणी, अशा कितीतरी महिला आहेत आमच्या तारा राणी, ह्या महिलांच्या हाताने बांगड्याच होत्या, पण अन्यायाविरुद्ध संघर्ष केलेला आहे ह्या महिलांनी. आणि आत्ताचे पुरुष स्वतःला तुम्ही कार्यकर्ते म्हणताय, स्वतःला पुढारी म्हणताय, अरे लाजा वाटल्या पाहिजे अशा पुढाऱ्यांना आणि अशा कार्यकर्त्यांना लाजा. आणि प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, प्रत्येक गावामध्ये पक्ष असतातच. पक्षप्रमुख म्हणजे जी पक्ष असतात त्यांचे कार्यकर्ते असतात आणि समर्थक असतातच. मग तुम्हाला लाजा वाटत नाहीत? तुम्ही डोळे झाकून बसलेत का? शरद पवारांवर म्हणजे आपले पवार साहेब यांच्यावर ते काय म्हणतात वानबोर्डे जसं नाही तसं बोलती, वाकड तोंडे म्हणते, डायरेक्ट वाकड्या तोंडाचं म्हणते. मग तुम्हाला लाजा वाटत नाहीत का रे? तुम्ही आवाज का नाही उठवत? हं? म्हणजे तुम्ही फक्त पवार साहेबांकडून पैसे खायला, त्यांच्या पक्षात जायला, त्यांना तुम्ही स्वतःला नेता म्हणायला, स्वतःला पुढारी म्हणण्यापुरतेच आहेत का? तुम्हाला असं वाईट वाटत नाही का रे? तुम्ही स्वतःला कार्यकर्ते म्हणताय ना. आत्ता कितीतरी लोक आहेत ना पवार साहेबांच्या पक्षामध्ये, शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये कितीतरी अफाट लोक आहेत, अफाट कार्यकर्ते आहेत, अफाट समर्थक आहेत. मग तुम्ही डोळेवर पट्टी बांधली का, तोंडाला पट्टी लावली का, कानात बोटं घातलीत? वानबोडेबाई बोललेले दिसत नाही का तुम्हाला? अरे एवढं निर्लज्जपणाचा कळस तुम्ही लोकांनी गाठलाय. आज मी त्या वानबोडेबाईला काहीच बोलणार नाही, आज तुम्ही तिला चान्स देताय बोलायचा.
एका व्हिडिओमध्ये तिनं वाकड वाकड्या तोंडाचा म्हणली असती, तुम्ही माफ केलं ठीक आहे, एका व्हिडिओत माफ केलं, दोन व्हिडिओत माफ केलं म्हणून तिला जास्त उत आला आणि माज आला. तिनं प्रत्येक व्हिडिओमध्ये वाकड्या तोंडाचा वाकड्या तोंडाचा ना, त्या वानबोडे बाईला लाज नाही, तिला लाज वाटत नाही. अरे ती नैसर्गिक आजार होता, त्यांना निसर्गाचा आजार झालेला आहे आणि त्या आजाराची खिल्ली ही बाई उडवती. पवार साहेबांनी तुमच्यासाठी काहीच केलेलं नाही का आत्तापर्यंत? आत्तापर्यंत जी त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांच्या पक्षातले जे लोक आहेत ना, लोक डोळ्यावर पट्टी बांधली, काहीच केलं नाही का हो पवार साहेबांनी तुमच्यासाठी? आणि जर खरंच पवार साहेबांनी तुमच्यासाठी काही योगदान दिलेलं आहे, तुमच्यासाठी काही केलेलं आहे, ह्या जनतेसाठी काही केलेलं आहे, तर मग तुम्ही गप्प का बसताय? एक महिलेला आम्ही कसं काय बोलायचं, तिनं घाण शिव्या देती म्हणून. अरे फक्त कमेंट करून काय होणार आहे? तिच्या व्हिडिओ खाली जाऊन तुम्ही भुंकताय किंवा तिला ट्रोल करताय किंवा तिची एडिटिंग करताय, ह्यानं काय होणार आहे? काय फरक पडणार आहे तिला? धपाधप केसेस टाका ना. अरे कुठल्याच कायद्यात नसतं की तुम्हाला एखादी गोष्ट नैसर्गिक आजार झाला, तुम्ही कुठल्या तरी आजाराने पीडित आहेत आणि त्या आजारावर त्या आजारावर टीका करून बोलण्याचा अधिकार कुणालाच नसतो, कुणालाच नसतो. पवार साहेबांचे विचार पटत नसतील, पवार साहेबांच्या विरोधात असेल किंवा पवार साहेबांच्या ती पक्षातला एखादं कोण नसेल तर त्या व्यक्तीला एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या आजारावर बोलायचा अधिकार नसतो. मग तुम्ही का गप्प आहेत, का नाही केस करत? जनता एक झाली ना, जनता म्हणजे पवार साहेबांच्या पक्षातले लोक एक झाले आणि सगळ्यांनी मिळून जर जाब विचारला ना तर तिला ट्रोल करायची गरज नाही तिला. कारण कसं असतंय, ज्या लेडीजला इज्जत आहे त्या लेडीजला घाण कमेंटचं वाईट वाटतं किंवा ट्रोलिंगचं वाईट वाटतं, पण ज्याला इज्जतच नाही तिला काहीच वाटणार नाही. मग तुम्ही तुमच्या परीनं बघा ना. अरे आम्ही आम्ही एक लेडीज आहेत, आम्हाला घाण कमेंट येतात काही वेळा, तरी सुद्धा आम्ही तोंड देतोय. कुणासाठी माहिती आहे? आमच्या मनोज दादासाठी, जरांगे पाटलांसाठी आम्ही तोंड देतोय. का तर आम्हाला जाणीव आहे, आम्ही जरांगे पाटलांना मतदान करून निवडून दिलेलं नाही किंवा आम्ही जरांगे पाटलांकडून काही पैसे खाल्ले नाही, तरी सुद्धा आम्हाला जाणीव आहे. आज जरांगे पाटील रस्त्यावर उतरलेत म्हणजे आमच्या लेकरांना आरक्षण भेटावं म्हणून, म्हणून आज आम्ही जरांगे पाटलांना डोक्यावर घेतलेलं आहे. हो, घेतलंय आम्ही डोक्यावर, आणि तो व्यक्ती आहेतच तशी. ही कोण कुठली कुत्री कालची आणि तुम्ही तिचं ऐकून घेताय? कुठे आहेत? प्रत्येक गावोगावी असेल ना, प्रत्येक गावोगावी राष्ट्रवादी हा पक्षाचे काही लोक असतीलच ना, प्रत्येक गावोगावी, शहरात, सगळीकडं. मग त्याच्यात काही नेते असतील, काही आमदार आहेत, काही खासदार आहेत, काही नेते आहेत, तर काही पुढारी आहेत, तर काही साधारण माणसं पण आहेत. मग सगळे मूग गिळून का गप्प बसलेत? का कोण आवाज उठवत नाही? का कोण केस नाही करत?
तुम्हाला इतकी भीती वाटते का हो? हं? इतकी भीती वाटते? ठीक आहे, स्वतः पवार साहेब नाहीत बोलू शकत किंवा दुसरं कोणी नाही, पण तुम्ही जाऊन केस तर करू शकताय ना. आणि तुम्हाला पुराव्यासाठी सोशल मीडियावर व्हिडिओ आहेत, सोशल मीडियावर थंबनेल आहेत, सोशल मीडियावर टायटल आहेत, तरी पण तुम्ही गप्प. बरं, आता असू देत, आपण थोडा पवार साहेबांचा विषय बाजूला ठेवूत. उद्धवरावजी ठाकरे, आज आपलं हिंदुत्व जर वाचून असेल, आज आपलं जे मस्जिदचं हे करून जे आज तिथं आपलं मंदिर झालेलं असेल, तर त्यामध्ये पूर्ण योगदान जर कुणाचं असेल तर बाळासाहेब ठाकरे यांचं. आज बाळासाहेब ठाकरेमुळं आपली मुंबई वाचलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या मराठा समाजासाठी म्हणजे हिंदू धर्मासाठी खूप संघर्ष केला, खूप. राजसाहेब तुम्ही बघताय ना, आत्ता पण मराठी माणसांसाठी राजसाहेब किती झटत आहेत. आणि ज्या उद्धव उद्धव साहेबांना हिनं अपशब्दात बोलती, ते उद्धव साहेब म्हणजे एकदम शांततेचं प्रतीक आहेत बरं का, शांततेचं प्रतीक. तरी हिनं काय बोलली त्यांच्यावरती, करुणा आणला. अगं बाई, कुणाला तरी करुणा आणणं किंवा कुठला तरी आजार कुणाला आणणं शक्य असतं का? ती नैसर्गिक आपत्ती आहे. पण त्या बाईला एवढी अक्कल नाही. वानबोडेबाई सरळ म्हणती करुणा आणला. मग एवढं एवढं तुम्ही मग कुठं आहेत, कुठं आहेत आपल्या शिवसेनेचे लोक? सांगा ना तुम्हीच, कुठं गेले हे सगळे? का डोळ्यावर पट्ट्या बांधून का कुणीही जाऊन केस नाही करू शकत का तिच्यावर? ठीक आहे ना, तुम्ही ट्रोल करू नका, त्याचा काहीच फायदा होत नाही. तुम्ही घाण कमेंट करू नका, त्याचा काहीच फायदा होत नाही. अरे फांद्या तोडीत बसण्यापेक्षा डायरेक्ट मुळावर घाव घाला ना, डायरेक्ट ठोका, धपा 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 ठोका केस. की प्रतिष्ठित व्यक्तीला हिनं अपशब्दात बोलते. वैचारिक वाद आणि वैचारिक विचार हा खूप फरक असतो. पण कुठं आहे तो? नाही नाही आहेत कुठं? मग आम्ही फक्त आत्ता जे जी कार्यकर्ते, पुढारी, समर्थक कशासाठी? फक्त नेते लोकांकडून पैसा खाऊन स्वतःचे घरं भरण्यासाठी? काही इलेक्शन आलं की नाचण्यासाठी? मग एखादी व्यक्ती कंटिन्यू वाकडे बाबा वाकडे बाबा, त्या सुप्रियाताई सुळेंना काय हो सुप्रियाताई झोपलेत का तुम्ही? आणि कुठं आहेत सुप्रियाताईंचे समर्थक, कुठं आहेत सुप्रियाताईंचे कार्यकर्ते? झोपले का ही सगळे? म्हणजे लाजच नाहीत का हो आपल्याला? कुणीही यायचं काही बोलायचं, कुणीही यायचं काही बोलायचं. वेळोवेळी ही बाई प्रत्येकावर घाणेरड. मग कुठं आहेत त्यांचे कार्यकर्ते, समर्थक, कुठं आहेत ह्या सगळ्यांचे? ठीक आहे ना, आम्ही कुठल्या पक्षातले नाहीत. मी परत ओरडून सांगते, मी बाळासाहेब ठाकरे यांची खूप मोठी, म्हणजे मला खूप आदर आहे बाळासाहेब ठाकरेंचा, खूप आदर आहे.
खूप लहानपणापासून मी त्यांचं बघितलेलं आहे, सगळं कर्तृत्व पाहिलेलं आहे, खूप आदर आहे. आणि तितकाच आदर मी उद्धव साहेबांचा पण करते, उद्धव साहेबांचा पण तितकाच आदर करते, पवार साहेबांचा पण. आता आम्ही फडणवीस साहेबांना कधीच म्हणलं नाही फडणवीस साहेब वाईट आहेत किंवा शिंदे साहेब वाईट आहेत, कधीच आम्ही म्हणत नाही किंवा आम्ही अपशब्दात त्यांना कधीच बोलत नाही. कारण बोलायची पद्धत असती, आपलं वैचारिकरित्या बोलणं आणि उगाच कुठंतरी इरवड करत, गावाकडे इरवड म्हणतात बघा, म्हैस गावाच्या कडेला पहिला हागंदारी असायची आणि त्या हागंदारीला म्हैस सोडली की ती खात फिरायची, त्याला इरवड. तसं आम्ही कधी करत नाही हो, कारण ते आमच्या संस्कार आमचे संस्कारच नाहीत ते. पण मला काय वाटतंय, कसं असतंय, गुन्हा करणारेपेक्षा गुन्ह्याला साथ देणारा हा खूप मोठा गुन्हेगार असतो. मग ह्या सगळ्यांचे कार्यकर्ते कुठं आहेत? तुम्हाला काही वाटत नाही? हां, मग इलेक्शन आलं की त्यांच्याकडून गटुड्याने पैसे घ्यायला तुम्हाला गोड वाटतं, तुमचे कामं करून घ्यायला तुम्हाला गोड वाटतं, आणि जेव्हा त्यांना कुणीतरी घाणेरड्या शब्दात बोलतंय तेव्हा तुम्ही काहीच करणार नाहीत का? तुम्ही असंच ऐकून घेणार आहेत का? अरे मी आत्ता सांगते, आमच्या मनोज दादा जरांगे पाटलांवरती बाई घाण बोलती म्हणून आम्ही प्रत्युत्तर देतो. आम्ही ती शंभर वेळा आम्हाला धमक्या देते, केस करते म्हणून. पण आम्हाला माहिती आहे ना की आमच्यावर केस होणं शक्य नाही, कारण आम्ही अपशब्दात विनाकारण बोलत नाही, फक्त आम्ही तिच्या शब्दाला उत्तरं देतो. आता संजीवनी वहिनीने ही पण विषय सांगितला की ती बाई मारायला पाठवते तृतीय पण त्यांना मी ह्यांच्याकडं मारायला पाठव, आणि मला हे गोष्टी खऱ्या वाटतात. त्याचं कारण सांगते. ज्या वेळेला माझ्या बाबतीत हे घडलं होतं त्यावेळेला त्या बाईनं काय सांगितलं होतं माहिती आहे का? कोणत्या तरी डायरेक्ट संजीवनी वहिनी बरोबर बोलल्या, ती तृतीयपंथी दिदी ताई म्हणत नाही हा, डायरेक्ट छक्के म्हणती. त्यावेळेस पण तिने त्या व्हिडिओमध्ये आहे माझ्याकडे तो व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट काय बोलली की अशा अशा छक्क्याकडे एक रेडा आहे आणि ती रेडा आणून लावते. म्हणजे संजीवनी वहिनी बरोबर बोलतात, हिनं मारायच्या सुपाऱ्या देते. आत्तापर्यंत आम्हाला हेच माहीत होतं की बाई खंडणीखोर आहे म्हणून, हिच्यावर खंडणीचे आरोप आहेत म्हणून. हा ठीक आहे, आपण आरोपच म्हणू, कारण शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत आरोप म्हणतात, पण आरोपच म्हणू. पण सरळ भाषेत पादल्याशिवाय वास येत नाही हो. मग हिनं काहीतरी कुटाणा केल्याशिवाय उगाच कसं हिचं नाव आलं आणि केस झाली? आमच्यावर का खंडणीचे आरोप आले नाहीत? नाही ना आलेले. आमच्यावर का चोरीचे आरोप नाहीत? नाही ना, कारण आम्ही त्या लपडेत नाहीच. तसं विनाकारण ज्या लपडेत नसेल त्याच्यात मला सांगा, पोलीस तरी विनाकारण आपल्याला केस करण्यापेक्षा समज देतात जर आपण कुठल्याच ह्याच्यात नाही सापडलं तर. एवढंच नाही, तिनं माधुरीताईविषयी पण बोललेली आहे, पण मी ती पुढच्या व्हिडिओत तो विषय घेणारच आहे, कारण काय होतंय व्हिडिओ खूप मोठे होतात ना. पुढच्या व्हिडिओत हा विषय घेणारच आहे. संजीवनी वहिनीनं बोललेला विषय माझा नक्की पुढच्या व्हिडिओत असणार आहे की तिनं माधुरीताईला पण अडकवायची भाषा केली ती. का गं बाई, हे सगळं तुझ्या बापाचं आहे का कायदे कानून? ह्या देशाला ना संविधान लागू आहे आणि हे देशाचं संविधान सगळेच्या बापानं लिहिलेलं आहे, म्हणजेच आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तू त्याचा कसा पण वापर करून धमक्या देते का ग? हं?
मला एकच सांगायचे, आत्ता तरी कार्यकर्ते, समर्थक किंवा ती जी पुढारी लोक आहेत, जागे व्हा रे बाबांनो, इतक्या तरी लाजा वाटू द्या. आज बोलते मी, आत्तापर्यंत कधीच पब्लिकला, जनतेला बोलत नव्हते, पण आज बोलते. अरे ते आपल्या नेत्याला, आपल्या पुढाऱ्याला किंवा आपल्या म्हणजे एक प्रतिष्ठित व्यक्तींना घाणेरड्या भाषेत बोलती का हो? पवार साहेबांनी केलेलं कार्य तुम्ही विसरताय? भरपूर केलं ना त्यांनी बी सत्तेत असताना. आणि तुमच्यात एवढी बी हिंमत नाही का हो की तुम्ही तिला उत्तरं देऊ शकाल तोंड? बरं ठीक आहे ना, तुमच्या सोशल मीडियाला अकाउंट नसतील, तुम्ही सोशल मीडियावर चेहरा दाखवून बोलू शकत बोलू शकत नसाल, पण गावोगावी जे कार्यकर्ते आहेत, काही गावोगावी समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, आणि एवढंच नाही तर प्रत्येक गावामध्ये पक्ष हे असतं, राष्ट्रवादी असतं, शिवसेना असतं. मग ह्या पक्षातले माणसं काय करतात? तुमच्या मोबाईलवर येत नाही का? तुमच्या मोबाईल, तुमच्या हाताने मोबाईल आहेत, त्या मोबाईलवर ही वानबोडेबाईचं येत नाही का? वानबोडेबाई हो नाही, बोड्याचा नाद जास्त आहे म्हणून म्हणले. येत नाही का तुमच्या मोबाईलवर ते व्हिडिओ येत नाहीत का? मग व्हिडिओ येऊन प्रत्येक गावात असेल, खेड्यात असेल, शहरात असेल, जी तुमच्या पक्षाचा कोणतरी एखादा नेता असेल, तुमच्या पक्षातला एखादा पुढारी असेल, त्या पुढाऱ्याने सगळ्यांनी मिळून बैठक घ्या. बैठकीमध्ये ठरवा की आपल्या नेत्याला, पुढाऱ्याला असं बोललं जातंय, आपण ह्यांच्यावर केस केली पाहिजे. का नाही ठरवू शकत तुम्ही? तुम्हाला भीती कुणाची आणि कशाची आहे? ठरवा ना. प्रत्येक गावामध्ये पक्ष असतं, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, प्रत्येक गावामध्ये पक्ष असतात. मग त्या त्या पक्षातले, आत्ता मला सांगा, काँग्रेसवर टीका केली जाते, राष्ट्रवादीवर, पवार साहेबांवर वाकड तोंड्या म्हणून म्हणून बोललं जाते, उद्धव साहेबांवर नको त्या भाषेत बोललं जाते. मग प्रत्येक गावामध्ये जी पक्ष आहेत ना, त्या पक्षाचा एखादा तरी प्रत्येक गावात पुढारी असतो, असतो का नाही? मग त्या प्रत्येक गावातल्या पुढाऱ्यानं सोबत सात आठ दहा तुमच्या जी ग्रुप म्हणा, म्हणजे जी तुमच्या पक्षातले जी पुढारी असतात, त्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पुढाऱ्यानं जर सात आठ दहा लोक घेऊन जाऊन प्रत्येक गावातल्या पोलीस स्टेशनला प्रत्येक पुढाऱ्यानं जर केस केली की पवार साहेबांना ही बाई अपशब्दात थंबनेल ठेवती, बोलती, तिची हिंमत वाढणार आहे का? द्या माझ्या प्रश्नाचं उत्तर. प्रत्येक गावातून ज्या ज्या गावात राष्ट्रवादी आहेत, म्हणजे पवार साहेबांचे राष्ट्रवादी ज्या ज्या गावात आहेत त्या त्या गावातून त्या त्या गावातल्या पुढाऱ्यानं त्यांच्यासोबत असणारे, कारण राजकारण प्रत्येक गावामध्ये आहे, राजकारण हे प्रत्येक गावामध्ये आहे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणले की माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर करा. तर आत्ता ह्याच्यात पूर्ण होत नाही, बाकीचं मी पुढच्या व्हिडिओत सांगते.